नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याकडे भाजीला काही नसताना आपण काय काय खावं असा प्रश्न पडतो. त्यावेळेस आपण ही मस्त चटणी करणार आहे. डाळ भातावर पण खूप छान लागते किंवा पोळी भाकरीवर पण खूप छान लागते आणि चवीला पण खूप सुंदर आहे. आपल्या तोंडाची चव अगदी छान बदलून जाते. तर आपण त्यासाठी शेंगदाणे थोडेसे घेऊन भाजून घेतले आहे. शेंगदाणे आपण असे भाजून घेतले. आता त्याचे साल काढू आणि थोडेसे असे जाड बारीक मिक्सरला वाटून घेऊ. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यावर अगदी जाड बारीक कुटून घ्यायचे आहे. एक कांदा घ्यायचा आहे आणि तो बारीक असा छान कापून घ्यायचा आहे. ही चटणी आपण अगदी आजारी असो किंवा काही आपल्या तोंडाला चव नसते, काही खायची इच्छा नसते, तेव्हा आपण ही करून खाल्ली ना आपल्या तोंडाला खूप छान चव येते आणि बाहेरचं खाण्यापेक्षा अगदी सुंदर, अगदी डाळ भातावर वगैरे खूप छान याची चव असते. आपण कांदा बारीक कापून घेऊ आणि शेंगदाणे बारीक असे जाड बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. हे बघा, असं जाड बारीक आपण कूट करून घेतलं आहे. खूप बारीक नाही करायचं, पल्स मोडवर वाटायचं आहे. त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. चवीला आणि कलरला काश्मीरी मिरची पावडर, चमचाभर हळद, पाव चमचा हळद, चवीला मीठ. आता तेल तापलं आहे, आपण मोहरी घालूया. लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत आणि कढीपत्ता घालू आणि याची छान फोडणी चटणीवर देणार आहोत. अशी कडकडीत फोडणी दिली की अशी खमंग छान सुवास पण आलाय आणि चवीला खूप सुंदर लागते. झटपट होणारी आहे आणि चवीला खूप सुंदर अप्रतिम चव आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. हे बघा, अशी छान कालवून घेऊया. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.